नुकतेच सिन्नर नगरपालिका प्रशासनावर प्रभाग क्रमांक नऊ मधील नगरसेविका वासंती देशमुख यांनी महिलांसह विरोधी पक्षाच्या नगरसेवकांसमवेत मोर्चा काढला होता. त्यात प्रशासन व नगराध्यक्षांवर घणाघाती आरोप करत जाब विचारला होता. त्यास प्रतिउत्तर म्हणून नगराध्यक्षांनीही पत्रकार परिषदेत पुराव्यासह नगरसेविका वासंती देशमुख यांचा खोटेपणा उघड केलाय. प्रभाग क्रमांक नऊ मधील सुविधांसाठी काढण्यात आलेला मोर्चा हा केवळ देशमुख नगर भागाच्या अर्थात देशमुख कुटुंबियांच्या स्वार्थासाठीच होता. त्यासाठी प्रभागातील इतर ठिकाणच्या महिलांचा केवळ दिशाभूल करून वापर करण्यात आला असल्याचे पुराव्यासह नगराध्यक्ष किरण डगळे यांनी पत्रकार परिषदेतून सादर केले. यावेळी दोन हजार सात दोन हजार आठ साली देशमुख नगरची स्थापना करताना लेआउट धारकांनी संपूर्ण सोयी सुविधा पुरवणे आवश्यक असताना माजी नगरसेवक मदन देशमुख यांनी ते केले नाही आणि आता त्याच सोयी सुविधा नगरपालिकेकडून होत नसल्याचा कांगावा करत प्रभागातील महिलांचा दिशाभूल करत असल्याचा आरोप करण्यात आला. या पत्रकार परिषदेत उपनगराध्यक्ष शैलेश नाईक, गटनेते हेमंत वाजे, नगरसेवक विजय जाधव, पंकज मोरे, श्रीकांत जाधव, सुजाता तेलंग, मंगला शिंदे, सोमनाथ पावशे, रुपेश मुटे, प्रतिभा नरोटे आदींसह नगरसेवक उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी तुषार काळेसह अक्षय गायकवाड.
काल जे सिन्नर नगरपालिकेमध्ये विरोधकांनी जो मोर्चा आणला होता तो मुळात चुकीचा आहे. त्या लोकांचं म्हणणं आहे का प्रभाग क्रमांक नऊमध्ये आमची कामं नाही आहे, पण त्यांना माहिती नाही आहे का प्रभाग क्रमांक नऊच्या समोर मी राहते. ज्या टायमाला तिथल्या लोकांनी समस्या सांगितल्या होत्या, ज्या टायमाला गुरुवारच्या दिवशी भाऊ मिटिंग घेत होते तर प्रभाग नऊचे लोक इथं आले होते, तर भाऊंनी सांगितलं होतं का ताई तुम्ही तिथं समोर राहते, त्यांच्या काय समस्या आहे तुम्ही पहा. तर त्या टायमाला प्रभाग नऊमध्ये गटार नव्हती, तर साईनगरमध्ये ती गटार त्याचं टेंडर फोडलेले, साईनगरमध्ये लाईट टाकलेली तिचं टेंडर फोडलेले. आणि राहिलेलं काम जे म्हणतात ना बा पाणी नाही अमकं नाही आहे, तर त्या नऊ प्रभागमध्ये जे पाणी होतं शैलेश नाईक यांनी पाईपलाईन टाकून त्या लोकांना पाणी दिलेले. ज्या ठिकाणी टिपडे भरून ठेवत होते त्याच ठिकाणी आज लोक नळांनी पाणी भरित्या, तिथले टिपडे कुणी यांनी गायब केले का? यांना पंधरा वर्षात का नाही त्या समस्या सोडता आल्या? आज हे म्हणते का असं नाही करती तसं नाही करती, सत्ताधारी यावा त्या यांच्या हातात तर समजे सत्ता होती चारी बाजूनी, त्या टायमाला यांनी काय झोपा घेतल्या का? आज नाही येत्या कल्ला करत्या. यांच्या काय समस्या आहे ना ह्या लोकांच्या मांडल्या पाहिजे, पण स्वतःच्या समस्या आहे ना नगरसेवक म्हणून यांनी सोडू नये, जनतेच्या समस्या सोडावं एवढी माझी इच्छा आहे.